बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात N C N news T V. Bhaswadi पूर पुनर्वसनातील अतिक्रमण, चुकीचे नमुना क्रमांक आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात सुरू असलेल्या आंदोलनाला आता निर्णायक वळण लागले आहे. आठ डिसेंबरपासून सुरू असलेल्या उपोषणाला आज दिनांक डिसेंबर बारा रोजी चार दिवस पूर्ण झाले आहेत. मौजे भासवाडी पूर पुनर्वसन केंद्र, बिहारीपूर येथे प्लॉट क्र. तीनशे अकरा आणि तीनशे बारा जवळ सुरू असलेल्या अतिक्रमणाविरोधात अर्जदार जाधव व्यंकट माधवराव यांनी प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. अर्जदारांच्या म्हणण्यानुसार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गट विकास अधिकारी, पंचायत समिती मुखेड यांना दिलेल्या लिखित निवेदनात खालील तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या. चुकीचा नमुना क्रमांक आठ रद्द करावा. प्लॉट क्र. तीनशे अकरा व तीनशे बारा शेजारील अतिक्रमण तातडीने हटवावे. जबाबदार ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना निलंबित करावे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अर्जदारांनी आठ डिसेंबरपासून उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. आज डिसेंबर बारा असून उपोषणाचा सलग चौथा दिवस सुरू आहे. तरी देखील प्रशासनाकडून आतापर्यंत कोणतीही निर्णायक पावले उचलली गेली नसल्याने अर्जदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अर्जदारांचे म्हणणे आहे की पूर पुनर्वसनातील प्लॉटधारकांना सतत अन्याय होतो आहे, अतिक्रमण थांबत नाही आणि चुकीचा नमुना क्रमांक दुरुस्त केला जात नाही. प्रशासन जागे झाले नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. पूर पुनर्वसनातील हा वाद वाढत असून स्थानिक नागरिकांसह आसपासच्या परिसराचेही लक्ष आता या उपोषणाकडे खिळले आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. स्थानिक घडामोडींच्या अचूक बातम्यांसाठी N C N news T व्हीला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला मुखेड तालुक्यातून एक महत्त्वपूर्ण बातमी देत आहोत. मुखेड तालुक्यामध्ये भासवाडी जे या ठिकाणी पाहू शकता आपण, लेंडी प्रकल्पामध्ये जाणारे पाच गावापैकी एक महत्त्वपूर्ण गाव भासवाडी शहर, भासवाडी गाव होता आणि ही भ्यारीपूर या ठिकाणी त्याचं पुनर्वसन झालेलं आहे आणि अर्ध खानापूर गावठाण या ठिकाणी झालेलं आहे. तर भ्यारीपूर या ठिकाणी एकोणीसशे चौपन्नला सुद्धा या ठिकाणी पुनर्वसन झाला होता आणि त्याच्यामध्ये भासवाडीतले काही व्यक्तींना या भूखंड या ठिकाणी भेटलेलं होतं आणि ते आज आपण पाहू शकता मोठी दुर्घटना लेंडी प्रकल्पामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये झाली होती आणि मोठी नदी या ठिकाणी पूर आल्यानंतर बॅकवॉटरच्या पाण्यामुळे पाची गावांना या ठिकाणी जीवितहानी झाली, मोठ्या धोका निर्माण झाला, आर्थिकदृष्ट्या अनेक त्यांच्यावर संकट आले आणि त्याच्यानंतर ते लोक आपल्या ज्या जुने गावठाण होते ज्या ठिकाणी त्यांना पुनर्वसनामध्ये भूखंड देण्यात आले होते त्या ठिकाणी येऊन राहण्यास ते प्रवृत्त झाले होते आणि त्याच्यामधूनच एका व्यक्तीचा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण ज्यांच्यावर अन्याय होऊ लागले, ज्यांच्या भूखंडावर अतिक्रमण झालेला असं ते या ठिकाणी आरोप करत आहेत आणि त्यांनी त्याचा पाठपुरावा प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये जाऊन केल्यानंतरही त्यांना न्याय न मिळाल्यामुळे आज ते आठ बारा दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण भ्यारीपूर ग्रामपंचायत समोर करत आहेत व्यंकट माधवराव जाधव पाटील आणि आज ते आमच्यासोबत उपस्थित आहेत. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सुद्धा त्यांना या ठिकाणी फक्त गट विकास अधिकारी पंचायत समितीचे त्यांना येऊन भेटून पत्र देऊन गेलेत की तुम्ही लवकर उठा, आम्ही तुमचं या ठिकाणी चौकशी करून न्याय देण्याचं कार्य करण्यात येईल म्हणून. तर त्यांना काय वाटते, त्यांना न्याय मिळेल का, त्याच्या अगोदर जेवढा पाठपुरावा केला तेवढ्या पाठपुराव्याचं आतापर्यंत काय फळ भेटलं ते जाणून घ्या. पाटील, आज आपण या ठिकाणी तिसरा दिवस आहे, आमरण उपोषण करत आहोत. आतापर्यंत आपल्यावर काय काय या ठिकाणी अन्याय झाला आणि कशामुळे आपण आमरण उपोषण करत आहोत?
अन्याय होण्याचे कारण काय, एकतरी पहिला अन्याय झाला धरण येऊन सनी आम्ही खाली गावातून उठून आल्या इथं वर आल्याच्या नंतर काहीतरी आपला सारा भासवाडी ह्या गावातून आम्ही पुरामुळं वर भ्यारीपूरला आल्या.
खालच्या गावचं नाव काय आणि वरच्या गावचं नाव?
भ्यारीपूरला आल्याच्या नंतर पूर पुनर्वसनमध्ये पहिलं जे प्लाटिंग भेटले आम्हाला त्या ठिकाणी काहीतरी सुविधा करावं म्हणून बघायला गेलं तर तिथं लोकांचा दुसऱ्याचाच अतिक्रमण होता. ते घरानं घेऊन आम्ही ग्रामपंचायतला गेल्या.
ते भूखंड कोण्या काळामध्ये भेटलेलं आहे?
एकोणीसशे चौपन्नला भेटलेलं भूखंड होतं पूर पुनर्वसन.
किती भूखंड आहेत तुमचे ते?
हां, दोन दोन भूखंड आहेत.
ते किती भूखंड आहेत तिथे त्या ठिकाणी? भूखंड क्रमांक
भूखंड क्रमांक तीनशे अकरा आणि तीनशे बारा या दोन्ही भूखंडावर अतिक्रमण झालेलं आहे.
हां
त्याच्या शेजारी जुनी पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकी टाकीच्या ठिकाणी एक मोकळी जागा होती शासनाची की त्या चावडी जा वाचनासाठी जे जागा काय पहिले जे होते नियम त्या खुल्या जागेमध्ये बाहेरगावचे लोक येऊन राहिले तिथं. ते लोक राहून त्याला शा म आपल्या आता भ्यारीपूर भासवाडी ह्या गावामधले ग्रामपंचायततर्फे त्याला काय पुरावा दिले काय नाही, ते जागा कब्जा केली त्यांनी. त्याचे आठचे उतारे डुप्लिकेट घेतले, रजिस्टरला नोंद नसता वेळेस ते घेत घेत त्याची इमारती तयार झाले, हे सगळं काही झाले. मी परत ग्रामपंचायतचे चक्रा काटलो, माझ्या चक्राला त्यांनी काहीच मान देण्या गेले.
नाही, ज्या व्यक्तीवर आपण आरोप करत आहोत तीनशे अकरा तीनशे बारावर अतिक्रमण झालं म्हणून, ते तुमच्याकडे नकाशा, त्याचे भूखंडचं प्रमाणपत्र, हे सर्व डॉक्युमेंट्स आहेत का?
हा, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत की हे तीनशे अकरा आणि तीनशे बाराचे सगळे डॉक्युमेंट आठशे उतारे आहेत, नकाशामध्ये नाव आहे, माझं सगळं काही प्रोसिजर त्या ठिकाणचं तयार आहे. हे सगळे घरानं घेऊन बी ग्रामपंचायतीला गेलो, ग्रामसेवककडे गेलो, ह्यांनी आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या म्हणण्यामध्ये हे पाऊस काळा मला पूर्ण घातले. मी रोस्टवर रोडवर दिवस काढलो लेकरा बायाला घेऊन सनी, रोज थंडी तापामध्ये मरून जायची कथा. आता हे सगळं काही करता वेळेस बी ह्यांनी जात फिरत घेईना गेले. अखेरीच्या वेळा मी ह्या दुसऱ्या मार्गाने गेलो, इकडे कलेक्टरकडे जावा, शिवकडे जावा, आता ह्याची दाद इथे भेटू शकणार गेली. आणि त्या काळामध्येच मी कलेक्टर शिवचे इकडे जाऊन ह्याच्यासोबत हे करता वेळेस ग्रामसेवक बदली करून घेऊन निघून गेला. आज इथं मी बसून तिसरा दिवस आहे उपोषणला, इथं कोणताच प्रशासनाचा लोक माणूस यायला तयार नाही. आज बी डी ओ साहेब आले, ते बघितले, हा तुम्हाला न्याय देण्यात येईल, उठा बस नका, उठा म्हणून म्हणले. आता मग ह्याच्यामध्ये माझी दाद कशी लागणार आहे? मी तर त्याला डायरेक्ट डिसिजन दिलो की बाबा मला न्याय भेटल्याशिवाय मी उठू शकणार.
आणि मला जर न्याय भेटत नसेल तर मी आत्मदहन करण्याची माझी तयारी आहे. ह्याला जबाबदार शासन राहील.
नाही, याच्या अगोदर आपण या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा पाठिंबा घेतलात का?
हा, पोलीस प्रशासनाला आणल्या, सगळं आणल्या तरी ग्रामपंचायत त्याला त्याचीच बाजू मांडा सुरू केले. शासनाच्या जागेवर आम्हाला बसायला सुरू केले आणि जे बाहेर गावून आले त्या त्या लोकांना त्या मध्ये पलाटवर बसवले, त्याचं अतिक्रमण ठेवली त्या ठिकाणी. ग्रामपंचायती तर कामच करायला तयार नाही गेली. ग्रामपंचायतला म्हणायचं सरपंच म्हण ढकलाला ग्रामसेवकर, ग्रामसेवक ढकलते सरपंचावर. कोणी ह्याच्यामध्ये कोणी जाग दोघे जात द्यायला तयार नाही.
नाही, एकोणीसशे चौपन्नचं जे तुमच्याकडे पुरावा त्या आधारावर आपण गट विकास अधिकारी असेल, लेंडी कार्यालय असेल, या ठिकाणी एस डी एम कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, त्यांना या ठिकाणी आणून तुम्ही हा अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केलात का?
हां, नाही नाही, आतापर्यंत ते काही नाही. आताच इथं प्रोसिजर झाला, आम्हाला येण्याचा टाईमच पडला ह्या आता ह्या पुरामुळं.
हम्म.
नसतं आतापर्यंत बी आम्ही या प्लाटिंगकडे बघितल्या नव्हत्या, लक्ष दिलं नव्हत्या. पूर्ण गावचीच प्लाटिंग होते, कोणीच लोक बघायला तयार नव्हते. आता ह्या पुरामुळे ज्याचं त्याने येऊन प्लाटिंगवर बसायला सुरू केले. बरं, गावात कुणाचंही वांदा असं नाही की हे बाहेर गावून येणारेच लोक वांदा करायला सुरू केले. गावातले एकूण एकाच्या पलाटावर होते, जसे आले तेव्हा उठून गेले. ते बाहेरगावचे लोक येऊन आम्हाला तकलीफ दिली इथं आणि त्याला सपोर्ट केली ग्रामपंचायत. त्याचे काही सदस्य, त्याचे काही मेंबर, त्याचे काही पार्टनर, असे लोक गावामध्ये भाडकाऊ जमा होऊन सरी हे सगळं आमच्यावर अन्याय करून टाकून दिले. ते ह्या ग्रामपंचायत काही लोक बी आहेत, पण आम्ही त्याचं नाव कशाला घ्या, आम्ही ग्रामपंचायतचं नाव घेणार.
तुमचा आरोप ग्रामपंचायतवर आहे का?
त्याला जे काही ग्रामपंचायतला सपोर्ट करून जे हे कामं केल्यात असले डुप्लिकेट आठचे उतारे हे ते, त्याला ग्रामपंचायत जबाबदार राहणार की बाहेरच्या लोकांना आम्हाला बोलायचं काही अधिकार नाही.
तर आता पुढं काय करणार आपण जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर?
आता पुढं काय करायचं, मला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी आहे उपोषण सोडणार नाही. आणि ह्या उपोषणामध्ये जर काही माझ्या जीवाला धोका झाला तर ह्याला शासन जबाबदार राहील.
तर आतापर्यंतचे जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारावर आपल्याला न्याय मिळाला नाही या ठिकाणी.
नाही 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 नाही, आतापर्यंतच्या पुराव्यावर आपल्याला काही न्याय भेटला नाही. आले आजच आलेत अधिकारी लोक, बी डी ओ साहेब आणि विस्तार अधिकारी आज आले. आल्याच्या नंतर त्यांनी एक पत्र दाखल केले की म्हणले पाटील साहेब तुम्ही उठा, म्हणले तुमचं असं असं नियोजन लावू, चार दोन दिवसामध्ये तुमचं फायनल करून टाकून देऊ. मग चार दोन दिवसात करा की मी बसूनच राहतो की इथं, मला काय फरक पडणार आहे.
जेव्हापर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तेव्हापर्यंत तुमचं आमरण उपोषण.
मी उठणारच नाही म्हणलो. मी त्याला डायरेक्ट डिसिजन दिलो की मग जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. माझ्या जीवाची काही हानी झाली तर तुम्ही जबाबदार राहशाल म्हणलो. डायरेक्ट तोंडावर म्हणलो मी. हो नाही, लई दिवस लागतात ह्या प्रोसिजरला, लई दिवस लागू द्या की म्हणलो, राहिलो जीवन तर बघन काम, नाही गेलं तर बघूच म्हणलो काय होईल ते होईल.
हक्काचे भूखंड असून सुद्धा तुम्हाला विलंब लागला असं त्यांनी म्हटले.
नाही नाही, हक्काच्याला कुठं इथं मान आहे या भ्यारीपूर भासवाडीमध्ये. बगर हक्काच्यालाच पहिलं डिमांड चाललेला आहे. आज आज इथं व्यवहार गैरव्यवहार चाललेला आहे. हे आठचे उतारे त्या ठिकाणी माझ्या प्लाटिंग ज्यावेळेस माझी प्लाटिंग ज्या लाईनला आहे त्या लाईनला दुकानची प्लाटिंग आहे, त्या दुकानच्या प्लाटिंगमध्ये पस्तीस बाय पंचेचाळीसचा प्लाट आला कुठून मला दाखवा, हे शासनाला विचारायचं आहे.
इथं जर न्याय मिळाला नाही तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालयासमोर,
त्या दुकानचे प्लाटिंग आहेतच तिथं सोळा बाय वीसचे प्लाट, तर त्या प्लाटिंगच्या लाईनमध्ये पस्तीस बाय पंचेचाळीसचा प्लाटचे आठचा उतारा दाखल केला तिने ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत. हे काय हवंय?
नाही नाही इथं जर तुम्हाला न्याय मिळाला गेलं तर तुम्ही पुढे कुठं आमरण उपोषण करणार, कोण्या कार्यालयासमोर?
हां, नाही, मी कलेक्टर ऑफिसला करणार, बी डी ओ ह्याला शिव ऑफिसला करणार, समजा पंचायत समितीला करणार, इथं बी डी ओला करणार, मुखेडला करणार, मी कुठेही करणार, पण जोपर्यंत इथं लागणार नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता आज आमच्यासोबत व्यंकटराव पाटील हे आमरण उपोषण करत आहेत आणि आज तिसरा दिवस आहे. या ठिकाणी फक्त गट विकास अधिकारी येऊन त्यांना एक पत्रव्यवहार करून घेण्यात आलेला आहे की लवकर त्यांना न्याय मिळवून देण्यात येईल आणि तुम्ही उठा या ठिकाणी, तसं त्यांना सांगून सांगण्यात आलेलं आहे. परंतु ते त्यांना मान्य नाही. त्यांच्यावर फार मोठा अन्याय या ठिकाणी झालेला आहे असं ते या ठिकाणी आरोप करत आहेत. ज्या पद्धतीनं इतर कुटुंब उद्ध्वस्त झालेत संपूर्ण पाच गावातील, त्यापैकी ह्यांचा एक कुटुंब आहे आणि ते कुटुंब विशेष आहे आणि त्यांना या ठिकाणी तात्काळ येऊन राहण्याची सोय नसल्यामुळे आज ते आमरण उपोषण करत आहेत. कडाक्याच्या थंडीमध्ये ते लहान बाळासहित त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह एका पालीच्या खाली बसलेले आहेत आणि मोठी अशी घटना घटू शकते. आज पाहू शकता की तिसरा दिवस असताना सुद्धा त्यांचं जीव व्याकुळ झालेला आहे आणि लवकरात लवकर जर प्रशासनाने त्यांची दखल नाही घेतल्यास त्यांची जीवितहानी जर या ठिकाणी काय झालं किंवा जीव जीवन परिणाम काय झालं तर ते सर्वस्व जबाबदार या ठिकाणी शासन प्रशासन राहील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी त्यांची या ठिकाणी मागणी दिसून आली. आणि ते विनंतीसुद्धा करत आहेत की त्यांचे जे भूखंड आहेत तीनशे अकरा तीनशे बारा त्याच्यावरलं अतिक्रमण लवकरात लवकर हटून त्यांना त्या ठिकाणी स्थायिक करून देण्यात यावं. आपण पाहू शकता जुनं गाव त्या ठिकाणी राहिलेलं नाही, नवीन गाव ठिकाणी त्यांना येऊन राहता येत नाही अशी त्यांची अवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि मोठा अन्याय त्यांच्यावर होत असताना संपूर्ण प्रशासन का गप्प आहे असे सुद्धा या ठिकाणी गावकऱ्यांमधून सूर निघत आहे. कॅमेरामॅनसोबत मिसाक पडेल, N C N news T V Deglur.